नमस्कार मी परमेश्वर हिंगोली हिंगोली जिल्ह्यातील शेंगाव तालुक्यामध्ये गेल्या बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांनी रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून गोटे असतील विहिरी असतील फळबागा असतील या रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून केल्या पण या योजना राबवत असताना शेतकऱ्याकडे कुठल्याही प्रकारचा पैसा नसताना शेतकऱ्यांनी लोकांकडून मुसळवारी घेऊन पर्यायी व्याजाने पैसे घेऊन सुद्धा गाय गोठे उभारले विहिरीच्या कामं केले त्यानंतर फळबाग उभारल्या पण गेल्या एक ते दीड वर्षापासून जे काही माझ्या रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून जे काही कुशलची बिलं आहेत ती बिलं त्या शेतकऱ्याच्या खात्यावरती न पडल्यामुळे शेतकऱ्यांवरती उपासमारीची वेळच आहे कारण की त्यांनी लोकांकडून घेतलेल्या पैशातून गाय गोठे उभारले शेततळे शेतकळे उभारले त्यानंतर विहिरी उभारल्या त्यानंतर फळबाग उभारल्या पण त्याच्याकडे पैसा नसताना सुद्धा त्यांनी लोकांकडून पैसे घेऊन कामं केली पण आतापर्यंत एक ते दीड वर्ष झाले की आज शेतकऱ्याच्या खात्यावर कुशलची बिलं पडली नाही त्यानंतर रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून जे काही त्यांना मजुरीचं काम मिळते या मजुरीच्या मजुरीने काम करणाऱ्या लोकांना मजुरी सुद्धा गेल्या तीन ते चार महिन्यापासून मिळत नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात शिंदगाव तालुक्यामध्ये सर्व शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात हेळसाण होताना दिसून आहे माझी राज्य सरकारला सरकारला विनंती आहे की लवकर लवकर काही जे काही कुशलची बिल असतील किंवा रोजगार रोज रोजंदारी काम कर इमारजीमध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्यांचे रोजगार जी असतील ती लवकर त्यांना देण्यात यावी जेणेकरून त्यांची जी काही होणारी हेळसुंड आहे आणि आर्थिक टंचाई ती दूर होण्यासाठी मदत होईल